हक्काचं अनुदान, आमच्या हक्काचं 100% अनुदान, 100% अनुदान, 100.
अनुदानाचा वाढीव टप्पा आणि प्रचलित पद्धतीने अनुदान देण्याच्या मागणीसाठी अशंता अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे 22 जुलैपासून पाथरी येथे उपोषणास बसले आहे. टप्पा वाढ देण्याबाबत शासनाने लेखी आश्वासन दिले तसेच टप्पा वाढ देऊन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती, तरी अद्याप या आश्वासनाची पूर्तता करण्यात आलेली नाही. तहसील कार्यालय पाथरी येथे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने दीपक कुलकर्णी, ज्ञानेश चव्हाण, रविकांत जोजारे, गजानन खिरे हे मागील 4 दिवसांपासून उपोषणास बसलेले आहे. या उपोषणस्थळी आतापर्यंत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, प्रेरणाताई वरपुडकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी भेटी दिल्या. तर शुक्रवारी पाथरी तहसीलदार यांनी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषणावर ठाम राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांची भूमिका आहे. शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी उपोषण मागे घ्यावे असे आवाहन केले.
जे काम करतायत त्या गोष्टीची आम्हाला जाण आहे. आमदार कपिल पाटील यांच्यामार्फत निवासी जिल्हाधिकारी यांनी जे काही पत्र शासनाला पाठवलेले ते आमच्यापर्यंत प्राप्त झालेले आहे. आम्हाला आमची एकच विनंती आहे, हे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या रोजच्या ज्या काही घडामोडी आहेत तुम्ही शासनापर्यंत आता जसं निवेदन पोहोचवलं त्या पद्धतीनं ज्या काही इव्हेंट होतात, आता ह्या लोकांच्या ज्या काही तब्येती बिघडल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवायचं काम करा आणि हे आंदोलन चालवण्यासाठी सहकार्य करा, एवढीच विनंती करतो.